पॅन 2मुळे शेतकऱ्यांना फसवणूक करणं खूप अवघड. जाणून घ्या सर्वसामान्यांना कसा मिळणार याचा फायदा, कसा होणार पॅन कार्डचे संरक्षण. मित्रांनो, जुने पॅन कार्ड आता नवीन पॅन कार्ड, पॅन कार्ड 2 हे येणार आहे. सर्व शेतकऱ्यांना, सर्व लोकांना ते काढणे गरजेचे आहे. तर यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होणे खूप त्यामध्ये अवघड झालेलं आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणे खूप अवघड झालेलं आहे आणि सर्वसामान्यांना याचे खूप संरक्षण मिळणार आहे. तर कोणत्या प्रकारे संरक्षण मिळणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व इतर अपडेट्स, आधार कार्ड, रेशन कार्डाबद्दल सर्व अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळानं सोमवारी नवं QR code आधारित पॅन कार्ड जारी करण्यासाठी 1435 कोटी रुपयांच्या प्रकल्पास मंजुरी दिली आहे. पुढील वर्षापासून राबवण्यात येणाऱ्या या प्रकल्पाचा उद्देश पॅन कार्ड जारी करण्याच्या विद्यमान प्रणालीला पुढे नेण्याचा आहे. पॅन 2 प्रकल्पाअंतर्गत QR code आधारित प्रगत प्रणाली सुरू केल्यानं बनावट कार्ड ओळखणं सोपं होणार असून करदात्यांकडे एकापेक्षा अधिक पॅन कार्ड असू शकणार नाहीत. इतकंच नाही तर नव्या पॅन कार्डचं फसवणूक करणं खूप अवघड होणार असून सर्वसामान्यांना त्यापासून संरक्षण मिळणार आहे. नवीन पॅन कार्ड QR कोडसह येईल. यामुळे डुप्लिकेट पॅन कार्ड तयार करणं किंवा त्यात छेडछाड करणे खूप अवघड होणार आहे. QR कोडमध्ये एन्क्रिप्टेड पर्सनल डेटा असतो, जो केवळ एखाद्या विविध सॉफ्टवेअरचा वापर करून अधिकृत लोक पाहू शकतात. त्यामुळे नवीन पॅन कार्डमधून तपशील करणं फसवणूक करणाऱ्यांना खूप अवघड जाईल आणि आपल्या वैयक्तिक माहितीचा गैरवापर होण्याचा धोकाही कमी होईल. सामान्यतः फसवणूक करणारे आपल्या पॅन कार्डवरील नाव आणि फोटो बदलतात, तर पॅन क्रमांक तसाच राहतो. पॅनवरील QR कोडमुळे वित्तीय संस्था तुमच्या वैयक्तिक माहितीची तत्काळ पडताळणी करू शकतात. तर हे होणार आहे पॅन कार्डचे फायदे. तर कोणीही आपले पॅन कार्ड हॅक केले तर पहिले काय होत होते, नाव आणि नाव फक्त चेंज होत होते आणि पॅन कार्ड नंबर तसाच राहत होता. तर आता ते बंद होणार आहे. तर हे आपणास पॅन कार्डचं संरक्षण करणार आहे. आपली कोणताही डेटा, कोणताही माहिती जो हॅकर आहे त्याच्याकडे जाऊ शकणार नाही. हे तर पॅन 2चे हे फायदे आहेत.